एक क्षण कल्पना कर, उद्या पहाटेच तुझ्या घरात दरवाजावर दिवे लावलेले आहेत, सुगंध दरवळतोय आणि लक्ष्मी मातेचं आगमन झाल्यासारखं भासतंय. अचानक घरातील वातावरण बदलतं, समृद्धी, शांती आणि धनाचा वर्षाव सुरू झाल्यासारखं वाटतं. पण मी तुम्हाला सांगितलं तर हे सगळं फक्त पाच उपायांनी शक्य आहे. उद्या धनतेरस आहे आणि या दिवशी केलेले उपाय तुमचं वर्ष बदलू शकतात. म्हणूनच आजचा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका, कारण शेवटचा उपाय तर इतका शक्तिशाली आहे की अनेक लोकांनी त्याच्या अनुभवाने आयुष्यात खरंच बदल पाहिले आहेत. चला तर मग सुरू करूया धनतेरस स्पेशल धनवृद्धीचे पाच रहस्यमय उपाय. धनतेरस हा दिवाळीचा पहिला दिवस आणि हा दिवस फक्त खरेदीसाठी नाही, तर लक्ष्मीचं स्वागत, आयुष्यभराची समृद्धी आणि आध्यात्मिक शुद्धीकरण करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पुराणांनुसार याच दिवशी धन्वंतरी देव समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन बाहेर आले, म्हणून हा दिवस धन आणि आरोग्य यांचा संगम आहे. लोक आजच्या दिवशी सोने, चांदी, भांडी, घरगुती वस्तू खरेदी करतात, कारण हे आर्थिक वृद्धीचं प्रतीक मानलं जातं. पण खरा रहस्य इथेच आहे. फक्त वस्तू खरेदी करून लक्ष्मी प्रसन्न होत नाही, तर त्या वस्तू मागचं श्रद्धा, ऊर्जा आणि नियम महत्त्वाचे असतात. तुम्ही आजपर्यंत धनतेरसला काय खरेदी केलंय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धनतेरसच्या सकाळी केलेलं पहिलं स्नान हे फक्त शारीरिक नाही, तर आध्यात्मिक शुद्धीकरणाचंही प्रतीक आहे. पहाटे सूर्योदयाआधी उठून सुगंधी उटणे, हळद, बेसन किंवा गुलाबजल वापरून स्नान करा. या स्नानानंतर पांढऱ्या किंवा पिवळ्या कपड्यांत बसून ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा जपा. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात लक्ष्मीचा दरवाजा उघडतो. उदाहरण, प्राचीन काळी राजे रजवाड्यात हा विधी दरवर्षी मोठ्या शिस्तीने केला जायचा. राजमहालात विशेष सुवासिक द्रव्ये, दिवे आणि मंत्रोच्चारांचा नाद घुमायचा, कारण त्यांना माहिती होतं की हीच सकाळ वर्षभराची ऊर्जादायक सुरुवात ठरते. स्नानाच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल मिसळा, हे शुद्धतेचं प्रतीक आहे. लक्ष्मीचा वास शुद्ध, प्रकाशमान आणि सजवलेल्या घरात होतो. त्यामुळे धनतेरसच्या दिवशी घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ धुवून सजवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आंब्याची पानं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावा. दोन बाजूंना तेलाचे दिवे लावा. पूर्व दिशेकडे उजळलेला दिवा लक्ष्मीचं स्वागत करतो. दरवाजावर स्वस्तिक चिन्ह रंगवणं विसरू नका. प्राचीन शास्त्रांनुसार दरवाजा म्हणजे भाग्याचा प्रवेशद्वार. जर दरवाजा अंधारा, अस्ताव्यस्त असेल तर लक्ष्मी तिथे स्थिरावत नाही. तुम्ही दरवाजावर कोणतं तोरण लावता, फुलांचं की प्लास्टिकचं? खाली कमेंटमध्ये सांगा.
तुळस ही केवळ वनस्पती नाही, ती आध्यात्मिक ऊर्जा आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाजवळ शुद्ध तिळाच्या तेलाचा दिवा लावून लक्ष्मी मंत्राचा जप करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. ओम महालक्ष्मी नमः मंत्र एकवीस वेळा म्हणा. तुळशीला पाणी घाला, अगरबत्ती लावा, दिव्याची ज्योत पूर्व दिशेकडे ठेवा. कथा. अनेक लोक सांगतात की धनतेरसच्या दिवशी तुळशीपाशी लावलेला दिवा घरात अनपेक्षित आर्थिक संधी निर्माण करतो. हे फक्त अंधश्रद्धा नाही, हे सकारात्मक ऊर्जा आणि श्रद्धेचं बल आहे. धनतेरस म्हटलं की खरेदी हा एक अविभाज्य भाग आहे. पण लक्षात ठेवा, काय खरेदी करता हे नव्हे, कशी भावना ठेवता हे महत्त्वाचं आहे. सोनं, चांदी, पितळ, नवी भांडी, श्रीयंत्र किंवा धार्मिक वस्तू खरेदी करा. काटे, धारदार वस्तू, काळ्या वस्तू यांची खरेदी टाळा. वस्तू खरेदी करताना ओ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र मनात म्हणा. खरेदी केल्यानंतर त्या वस्तू मंदिरात किंवा पूजाघरात थोडा वेळ ठेवून लक्ष्मीला अर्पण करा. हे वस्तूंना पवित्र ऊर्जा देतं. हा उपाय थोडासा गुप्त आहे आणि अतिशय शक्तिशाली मानला जातो. रात्री लक्ष्मीपूजनानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल कपडा पसरवा. त्यावर तांदूळ ठेवा. त्यावर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. मग अकरा तांदुळांचे दाणे ठेवून श्रीयंत्र सोपं रूप रेखाटून लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यावेळी दिवा आणि धूप लावणं विसरू नका. हा विधी आर्थिक अडचणी, अडकलेले पैसे, वायफळ खर्च यांपासून मुक्ती देतो आणि घरात स्थिर धनप्रवाह निर्माण करतो. हे दरवर्षी नियमित केल्यास आर्थिक स्थैर्य आणि संधी वाढतात. मित्रांनो, हे पाच उपाय साधे वाटले तरी त्यात प्रचंड ऊर्जा दडलेली आहे. लक्ष्मीला पैशांपेक्षा जास्त आवडतं ते स्वच्छता, श्रद्धा आणि सातत्य. उद्या धनतेरसच्या दिवशी हे उपाय मनापासून करा आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या जीवनात समृद्धीचा प्रवाह सुरू होवो हीच शुभेच्छा. ओ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. मम गृहे धनं वर्धतां, सर्व मंगलानी भवन्तु. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशा आध्यात्मिक व उपयुक्त उपायांसाठी सबस्क्राईब करा. लक्ष्मी मातेची कृपा सर्वांच्या घरी राहो.